लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केलेला आहे दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी. या निवडणूक कार्यक्रमानुसार बुलढाणा लोकसभा मतदार संघाचा जो काही निवडणूक कार्यक्रम आहे तर तो दुसऱ्या टप्प्यामध्ये ते निवडणुका घेतल्या जाणार आहेत. तर निवडणुकीची अधिसूचना ही अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी घोषित केली जाणार आहे. नामनिर्देशन पत्राद्वारे जे काय अंतिम दिनांक जो आहे अर्ज सादर करण्याचा तो चार एप्रिल दोन हजार चोवीस असणार आहे. नामनिर्देशन पत्राची छाननीचा दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस असणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम दिनांक हा आठ एप्रिल दोन हजार चोवीस असणार आहे. मतदानाचा दिनांक हा सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस असणार आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास आपले एकूण सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतोय आणि बुलढाण्यातील एक विधानसभा मतदारसंघ जो आहे तो मतदारसंघ रावेर लोकसभा मतदारसंघाशी निगडीत आहे. रावेर लोकसभा मतदारसंघातली जी काही निवडणुकीचा जो कार्यक्रम आहे जो घोषित केलेला आहे त्यानुसार त्याच्याबाबतची अधिसूचना अठरा एप्रिलला ती घोषित होणार आहे आणि नामनिर्देशन पत्र सादर करण्याचा अंतिम दिनांक पंचवीस एप्रिल असणार आहे. नामनिर्देशन पत्राची त्याच्यावरची छाननी सव्वीस एप्रिल आणि उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम दिनांक एकोणतीस एप्रिल राहणार आहे आणि मतदानाचा दिनांक हा तेरा मे दोन हजार चोवीस रोजी रावेर लोकसभा मतदारसंघात असणार आहे. त्याबाबतची स्वतंत्र माहिती निवडणूक जिल्हा निवडणूक अधिकारी जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी हे स्वतंत्रपणे त्याच्यावरची माहिती देतील. परंतु बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण जे काय आपले तेरा तालुके आहेत त्या तेरा तालुक्यांपैकीचे दोन तालुके जे आहेत ते रावेर लोकसभा मतदारसंघात येत असल्यामुळे जिल्हा निवडणूक अधिकारी बुलढाणा या नात्याने मी आपल्याला त्याबाबतची ती माहिती दिली. आपल्याला कल्पना आहे की बुलढाणा पाच बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची जी काही मतदानाचा दिनांक हा सव्वीस एप्रिल असून मतमोजणीचा दिनांक हा चार जून असणार आहे आणि संपूर्ण निवडणूक प्रक्रिया ही सहा जून दोन हजार चोवीस रोजी निवडणूक आयोगाने दिलेल्या कार्यक्रमानुसार ही पूर्ण होणार आहे. जसे आता सोळा मार्चला केंद्रीय निवडणूक आयोगाने निवडणुकांचा कार्यक्रम घोषित केलेला आहे, तात्काळ सोळा मार्चपासूनच आपल्या जिल्ह्यामध्ये देखील त्याबाबतची आदर्श आचारसंहितेचं अंमलबजावणी सुरू करण्यात आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातले जे काही मतदार यादीमध्ये आज रोजी आपल्या जिल्ह्याची एकूण प्रोजेक्टेड लोकसंख्या एकोणतीस लाख तेवीस हजार सातशे अडुसष्ट असून आज रोजी एकूण वीस लाख पंचावन्न हजार आठशे एकोणीस इतक्या मतदारांचा मतदार यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे, ज्याचा टक्केवारी ही सत्तर पॉईंट एकतीस टक्के इतकी आहे आणि त्याचा स्त्री पुरुष प्रमाणाप्रमाणे नऊशे दहा इतकी स्त्रियांचा त्याच्यामध्ये सहभाग आहे. एकवीस मलकापूर विधानसभा मतदारसंघ वगळता पाच बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे जी काय आपल्या त्याचे मतदारांचे डिटेल्स आहेत, एकूण आपल्याकडे त्याच्यामध्ये एकोणीसशे बासष्ट इतके पोलिंग स्टेशन असणार आहेत. त्याच्यामध्ये एकूण आपले मतदारांची संख्या आहे ती सतरा लाख शहात्तर हजार दोनशे ब्याऐंशी इतकी आहे, ज्याच्यामध्ये नऊ लाख एकोणतीस हजार आठशे अठ्ठावन्न पुरुष आणि आठ लाख सेहेचाळीस हजार चारशे इतके स्त्रिया आणि चोवीस ट्रान्सजेंडर यांचा समावेश राहणार आहे. आपल्या ह्याच्यामध्ये एकूण जिल्ह्यामध्ये सर्व्हिस वोटर्सची जी काही संख्या आहे, जे सैन्य दलामध्ये वगैरे जे काम करतायत आपले बांधव, त्यांची संख्या एकूण चार हजार आठशे इतकी आहे. आणि शिवाय ओव्हरसीज जे काही इलेक्टर्स आहेत आपले मतदार, त्याची संख्या एकूण चौदा आहे. तर प्रॉपर आपल्या हे मलकापूर विधानसभा मतदारसंघ वगळता प्रॉपर पाच बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये सर्व्हिस वोटरची संख्या ही चार हजार तीनशे त्र्याण्णव इतकी असून ओव्हरसीज इलेक्टर्सची संख्या ही आठ इतकी आहे. आपल्याकडे दिव्यांग मतदार जे आहेत जिल्ह्यामध्ये एकूण सोळा हजार सहाशे एकोणतीस इतके दिव्यांग मतदार असून त्याच्यामध्ये तीन हजार दोनशे सत्त्याऐंशी हे व्हिज्युअली इम्पेअर्ड, अंध किंवा कमी दृष्टी असलेल्या मतदारांचा समावेश आहे. लोकोमोटिव्ह ज्यांना अस्थिभंग वगैरे आहे तर त्यांची संख्या ही आठ हजार सहाशे तेरा इतकी आहे. ज्यांना स्पीच हिअरिंगचा प्रॉब्लेम आहे तर असे जे काही मतदार आहेत त्यांचा समावेश म्हणजे पंधराशे चोपन्न इतक्या मतदारांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. अन्य व्यंगत्व असलेल्या सुमारे तीन हजार एकशे पंच्याहत्तर इतके मतदार अन्य व्यंगत्वाने आहेत. अशी एकूण संख्या ही सोळा हजार सहाशे एकोणतीस इतकी आहे. पंच्याऐंशीपेक्षा जास्त वय ज्या मतदारांचं आहे त्याची संख्या एकूण एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णव म्हणजे सुमारे तीस हजार इतकी आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की या वेळेला प्रथमतःच जे दिव्यांग आहेत, दिव्यांग मतदार आहेत किंवा ज्या मतदारांचं वय पंच्याऐंशीपेक्षा जास्त आहे त्यांना मतदानाच्या दिनांकाच्या अगोदर दोन तीन दिवस आपण घरी जाऊन त्यांचं मतदान घेण्याची देखील आपण सोय आपण उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जे मतदार पंच्याऐंशीपेक्षा जास्त ज्यांचं वय आहे किंवा ज्यांना दिव्यांगत्व आहे आणि जे मतदान केंद्रावरती येऊ शकत नाहीत त्यांच्याकरिता आम्ही आपल्या बी एल ओमार्फत फॉर्म ट्वेल्व डी देखील आम्ही ते देत आहोत. फॉर्म ट्वेल्व डी जे असे मतदार आहेत जे मतदान केंद्रावरती येऊ शकत नाहीत त्यांनी फॉर्म ट्वेल्व डी भरून द्यायचा आहे. फॉर्म ट्वेल्व डी भरून दिल्यानंतर आम्ही त्यांच्या घरी जाऊन स्वतंत्र पथकाद्वारे त्यांना मतदानाची संधी यावेळेला आपण उपलब्ध करून देणार आहे. तर याचा देखील लाभ घ्यायला हरकत नाही. शिवाय आपल्या ह्याच्यामध्ये एकूण जे काही हे आहेत मत विधानसभा मतदारसंघ क्षेत्र वगळता एकूण उरलेले जे राहतात पाच बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये एकोणीसशे बासष्ट पोलिंग स्टेशन येतात. तर त्याच्यापैकीचे छप्पन्न आपण एकूण जे जिल्ह्यातले छप्पन्न पोलिंग स्टेशन हे आपण मॉडेल पोलिंग स्टेशन म्हणून आपण निश्चित केलेले आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याला महिला विशेषतः संपूर्ण शंभर टक्के महिला काही मतदारसंघ मतदान केंद्रावरती यूथद्वारे म्हणजे युवक जे आहेत एम्प्लॉईज त्यांच्याद्वारे आणि काही आपले बेचाळीस असे पोलिंग स्टेशन आहेत की जिथे दिव्यांगांच्याद्वारे दिव्यांग एम्प्लॉईजच्याद्वारे आपण ते निवडणूक प्रक्रिया पार पाडणार आहोत. तर अशी आणि त्याच्याशिवाय आपण जे परदासीन जे आहेत, परदासीन पोलिंग स्टेशन जे आहेत जिथं जिथे आपल्याला काही महिला अशा येऊ शकतात की बुरखा वगैरे ज्यांचा आहे तर ते असे जे काय आहेत तर तिथे सहाशे चौऱ्याहत्तर पोलिंग स्टेशनमध्ये त्याबद्दलची देखील आपण विशेष सोय केलेली आहे. आपल्याकडे तीन पोलिंग स्टेशन जे आहेत ते क्रिटिकल पोलिंग स्टेशन आहेत, तर त्याच्या बाबतीत देखील आपण विशेष आपण काळजी घेतलेली आहे यावेळेला. आणि आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये एकूण जे काही मतदान केंद्र आहेत त्याची संख्या सतराशे चौऱ्याण्णव आहे. अर्बन नागरी भागामध्ये जे आहेत त्याची चारशे बहात्तर इतकी आहे. तर ह्या सर्वच्या सर्व पोलिंग स्टेशनवरती सर्व प्रकारच्या सोयीसुविधा आपण उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. शिवाय आपण या प्रत्येक ठिकाणी मेडि स्वतंत्रपणे मेडिकल किट राहील, व्हीलचेअरची व्यवस्था राहील, पिण्याच्या पाण्याची सोय राहील, अशा पद्धतीचं देखील योग्य ते नियोजन केलं आहे. सर्व प्रकारचे साईनेजेस राहतील. कोणत्याही मतदाराला कोणत्याही प्रकारची जिल्हा निवडणूक अधिकारी या नात्याने आणि त्याचबरोबर जिल्हा प्रशासनाने सर्व ती काळजी घेण्यात आलेली आहे. तसंच आपल्या एकूण जे बावीसशे सहासष्ट पोलिंग स्टेशन जे आहेत त्याच्यापैकीच्या अकराशे एकोणचाळीस पोलिंग स्टेशनला आपण वेबकास्टिंगद्वारे पोलिंग डेच्या दिवशी विशेष त्याचं लाईव्ह कव्हरेज देखील करणार आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारची अडचण कुठली का उद्भवल्यास तर त्यातला ती अडचण देखील आपल्याला तात्काळ दूर करून मतदारांना आवश्यक असलेल्या सोयीसुविधा उपलब्ध करून देता येऊ शकेल. आपल्याकडे जे काही जवळपास आता जिल्ह्याकरिता उपलब्ध असलेले पाच हजार सहाशे ऐंशी बॅलेट युनिट्स आहेत, कंट्रोल युनिट्स आपल्याकडे तीन हजार चारशे बारा आहेत, व्ही व्ही पॅट तीन हजार चारशे पाच आहे. याचं देखील आपण योग्य ते नियोजन केलं असेल आणि याच्या पद्धतीने हे जे काही न्यू केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार आपण पूर्णतः त्याचं रँडमायझेशन करून तात्काळ लवकरात लवकर आपण E V V PAT machines आणि ई व्ही एम मशीन्स देखील आपण प्रत्येक असेंब्ली सेगमेंटला आपण ते देणार आहोत आणि त्याच्याबाबतची सर्व प्रकारची तयारी जिल्हा प्रशासनाकडून पूर्ण झालेली आहे. आणि वेळोवेळी जे काही ना ज्या काही अडचणी येतील त्याच्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाने विशेष वेगवेगळ्या प्रकारचे ॲप देखील डेव्हलप केले आहेत. जसं वोटर हेल्पलाईन ॲप आहे, voters dot E C I dot G O V dot in याद्वारे देखील जे मतदार पात्र आहेत परंतु अद्याप ज्यांनी नाव स्वतःचं नोंदवलं नाही ते ऑनलाईन पद्धतीनं आपल्या मतदार यादीमध्ये नाव समाविष्ट करण्यासाठी या ॲपचा उपयोग करू शकतात. एकोणीस पन्नासची स्वतंत्रपणे वोटर हेल्पलाईन देखील स्थापित केलेली आहे. त्याद्वारे देखील वेगवेगळ्या अडचणी, समस्या काय कोणाला जर का असतील तर त्याचं निरसन आपण ते करत आहोत. सी व्हिज्युअल ॲप देखील केंद्रीय निवडणूक आयोगानं स्वतंत्रपणे तयार केला आहे, ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे जर का आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन होत असेल किंवा कुठल्याही तक्रारी जर का असतील तर ते लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक येतं, त्याचा फोटो येतो आणि त्याच्या पद्धतीनं स्वतंत्रपणे ते पोस्ट करू शकतात आणि जेणेकरून त्याचं तात्काळ निरसन ह्याच्या जिल्हा प्रशासनाकडून करता येऊ शकेल. त्याचबरोबरीनं सुविधा नावाची देखील स्वतंत्रपणे ऑनलाईन फॅसिलिटी उमेदवारांकरिता केंद्रीय निवडणूक आयोगाने उपलब्ध करून दिली आहे, ज्याच्याद्वारे ऑनलाईन नामांकन पत्र भरण्या अर्ज भरण्याची सोय केलेली आहे. शिवाय विशेष वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही परवानग्या आवश्यकता असतात, व्हेकल परमिशन असते, वेगवेगळ्या सभा घेण्याची परमिशन्स असतात, ती देखील ऑनलाईन सुविधा यावेळेला सुविधा ॲपद्वारे उपलब्ध करून देण्यात आली आहे. दैनंदिन स्वरूपात जे काही आपले जे फाय फ्लाईंग स्क्वॉड आहेत, स्टॅटिक सर्वेलन्स टीम्स आहेत किंवा चेकपोस्ट आहेत, तर या वेगवेगळ्या यंत्रणांना जे काही आपल्याला दैनंदिनच्या वेळेला तपासणीच्या वेळेला काही सीझर्स जर का काय असतील, जप्त केलेले काही जर का आयटम असतील तर त्याच्या संदर्भातची ऑनलाईन फॅसिलिटी देखील यावेळेला ई एस एम एस नावाच्या ॲपद्वारे उपलब्ध करून दिलेल्या आहे. नागरिकांना देखील के वाय सी नावाच्या ॲप स्वतंत्रपणे उपलब्ध करून दिला आहे, ज्याच्या माध्यमातून नो your candidate, जे उमेदवार आपला अर्ज भरतायत, अंतिम झाला आहे, तर तो उमेदवार कोण आहे, त्याचं प्रोफाईल काय आहे, हे सर्व पाहण्याचा देखील सुविधा के वाय सी ॲपद्वारे केंद्रीय निवडणूक आयोगाने उपलब्ध करून दिलेल्या आहे. तिथं सुविधा दिलेल्या आहेत, त्याचं देखील पूर्णतः आपण सी सी टी व्हीद्वारे त्याचं पूर्णतः रेकॉर्डिंग वगैरे करणार आहोत आणि त्याच्या संदर्भात देखील कोणत्याही प्रकारची तक्रार कुठेही येणार नाही आणि त्याच्यासाठीची सर्व C model code of conduct, आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी काटेकोरपणे करण्याचा जिल्हा प्रशासनाचा ठोस मनोदय आहे आणि त्याचबरोबरीने आवश्यक असलेली सर्व प्रकारची जी व्यवस्था लागणार आहे ती कशी पारदर्शी पद्धतीने अंमलात येईल याच्यासाठी देखील योग्य ती उपाययोजना करण्यात आलेली आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झालं आहे.
आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.